हा
पण असं असताना
गुरुदेव,
आज असा उदास का?
आजोबा, तुम्ही जे ज्ञान मला दिला ते ज्ञान योग्य त्या पद्धतीने मी त्याचं अनुकूलन केलेलं आहे.
काय कारण का? परमेश्वर कृपेनं जे ज्ञान मला अवगत झालं ते ज्ञान मी तुला दिलंय.
पण निराश वदनानं हा पण मी निराश वदनानं भूमीकडे पाहतो, याला सुद्धा कारण आहे.
तेच मला कारण हवंय.
अनेक वेळा तुम्हाला मी प्रश्न केला, अनेक वेळा तुमच्यावर प्रश्नांचा भडीमार मी केला. सांगा, संत भैरव पुरुषार्थापासून माझा जन्म झाला. नऊ महिने नऊ मास जो माझ्या मातेनं स्वतःच्या उदरात मला वाढविलं, मग ती माझी जन्म देती मातृ पितृ देवता कोण? कोण आहे मला जन्मदाता पिता? कोण आहे माझी जन्मदाती मातृ देवता? सांगा, सांगा मला तुम्ही कुणाचा भाऊ आहे? आणि अनेक वेळा प्रश्नाचं उत्तर मला मिळालं. यापूर्वी अनेक वेळा तुम्हाला प्रश्न मी केला, पण त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला दिलं नाही.
पण
पण सांगा, तुमचा शिष्य पापात्मा कोण आहे का?
काम
व्यभिचारानं त्याचा जन्म झालाय का? म्हणून माझ्या मातृपितृ देवता झाला का?
स्वतःला कमी लेखण्याचा कुणालाही नैतिक अधिकार नाही. तुला कोणी सांगितलं तुझा जन्म पाप कर्मातून झालाय म्हणून?
मग गुरुदेव, मग आजोबा मला सांगा, अनेक वेळा तुमच्यावर प्रश्नांचा भडीमार मी केला,
स्वतःला कमी लेखायचं नाही. प्रश्न विचारला, अद्याप उत्तर दिलं नाही मी.
प्रश्न माझ्या प्रश्नाचं उत्तर आतापर्यंत का तुमच्या करवी मला मिळालेलं नाही?
मी प्रत्येक वेळी टाळाटाळ करत आलो. अनेक वेळा प्रश्न हात ठेवला माझ्यासमोर. आई कोण, बाप कोण, या प्रश्नाचं उत्तर आज तगायत दिलं नाही आणि आज पुन्हा प्रश्न केलाय.
हा
आई, तुझ्या प्रश्नाचं उत्तर हवं ना, देईन, पण या समय या बाबतीत नाही. मी त्या वेळेची वाट पाहतोय, मला ती वेळ हवी आहे.
आजोबा, योग्य वेळेला माझ्या प्रश्नाचं उत्तर आपल्या करवी मला मिळेल.
तुला निरुत्तर करणार नाही, तुला उत्तर देईनच, देईन. त्यासाठी मला थोडा अवधी हवाय. देसी
ठीक, याच्या पुढे प्रश्न मी तुम्हाला करणार नाही. ज्या तुमच्या स्वतःच्या मनाला वाटेल, तुमच्या बुद्धिमत्तेला पटेल,
प्रश्न याच्या पुढे तुला प्रश्न करण्याची वेळच मी आणू देणार नाही.
की मला माझ्या प्रश्नाचं उत्तर योग्य वेळी द्यावं, त्याच वेळी तुम्ही दिलेल्या प्रश्नाचं उत्तर निश्चित मी ऐकेन.
नक्की उत्तर देईन, शब्द माझा आहे.
गुरुदेव, नेत्रामध्ये नेत्र पण गुरुदेव, जी थोर जबाबदारी तुम्ही माझ्या माती दिला होती,
बस, बोल. अरे बोलता बोलता विसरून गेलोय, मला तेच विचारायचं होतं.
काय ते
तुझ्या साहित्याचं काय केलंस?
तुझ्या
तुझी अवस्था पाहता मी विसरूनच गेलोय, बरी आठवण केलीस.
सर्व सुविधा आणलेल्या आहेत, जे जे सामान तुमच्यासाठी लागतं, जे पूजेसाठी योग्य आहे ते सगळं आणलेलं आहे.
बरं मला एक सांग, एखादी वस्तू कमी नाही ना?
अजिबात नाही,
अरे मूर्खाचा धांदरड आहे तर विसरावं आहे.
अजिबात नाही विसरणार.
अनेक शिष्य आहेत तुझ्या साहित्यात कधी विसर पडत नाही त्यांना, हवं ते आणताय. सारी पुष्प गोळा केली, गंध उगाळलाय.
सर्व काही आणलेलं आहे, सगळं आणलेलं आहे, सगळी जय्यत तयारी केलेली आहे.
हा ठीक आहे.
हे बघ,
आता हा
आज माझ्या मनाची मला खात्री करून घ्यायची आणि ती खात्री झाल्याशिवाय तुझ्या प्रश्नाचं उत्तर देणार नाही मी.
कशाबद्दल? हा
कारण या ज्ञान मंदिराच्या आश्रमात अनेक शिष्य मी घडवली.
हा
आज आपल्या कर्तबगारीनं ते जगात वाहवा मिळवत आहे आणि अभिमानात ते सांगतायत मी कौढण्याचा शिष्य म्हणून.
जरूर.
तो माझा मान आणि तो माझा सन्मान आहे, ती माझी गुरुदक्षिणा आहे.
मग माझ्या बाबतीत मग गुरुदेव काय ते?
पण आज मला एकच जे ज्ञान मी तुला दिलंय ते कसं अवगत केलंय याची मला चाचपणी करायची.
हा ज्ञान अनेक पद्धतीने तुम्ही मला दिलात, कोणत्या पद्धतीची कसोटी आपण घेऊ इच्छिता?
हा, मला युद्ध करायचं आहे तुझ्या समवेत.
मग शस्त्र कौशल्य माझं मांडणं आहे, तुमच्या शब्दाबाहेर मी जाणार नाही.
हा
तुमचा आशीर्वाद माझ्या मस्तकी असू द्या. या युद्धात निश्चितच मी तुम्हाला विजयी नक्की होईल.
हा, एक सूचना करतोय, ही जरी रणभूमी नसती तर इथं युद्ध खेळणार माझ्याशी.
कोणती? हा हा
आणि एक सांगतो, याच्या पुढे अनेक प्रसंग जीवन तुझ्या उद्भवतील, युद्ध तुला खेळावंच लागेल.
जरूर.
पण सांगून ठेवतोय, रणभूमीला नातं नसतं.
हा
वैरी म्हणून समोरच्यांमध्ये एकदा बाप जरी आला तरी कापूनच काढला पाहिजे, एवढंच रणभूमी सांगते.
हा
मी गुरु आहे म्हणून माझी काही करायची नाही, ते शिकवलंय त्याकडे मला हात.
चिंता करू नका, फक्त तुमचा आशीर्वाद माझ्या मस्तकी सदैव असू द्या.
आहा, रिक्त झाला दरबार, ज्ञान झाली तलवार. रिक्त झाला दरबार, ज्ञान झाली तलवार. लोकराजा परतून ये रे पुन्हा एक वार. लोकराजा परतून ये रे पुन्हा एक वार. रिक्त झाला दरबार, ज्ञान झाली तलवार. रिक्त झाला दरबार, ज्ञान झाली तलवार. लोकराजा परतून ये रे पुन्हा एक वार. आहा, दशावतारा जन्म वाहिला, दशावतारा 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 जन्म वाहिला. ऐसा राजा भूषण झाला, ऐसा राजा भूषण झाला. रिक्त झाला दरबार, ज्ञान झाली तलवार. लोकराजा परतून ये रे पुन्हा एक वार. राजा
सांप्रत तुमच्या समोर तुमच्या शिष्य रूपामध्ये उभा आहे आणि माझं युद्ध कौशल्य पाहण्यासाठी.
हा?
माझ्या नेत्रासमोर तुम्ही उभे आहात आणि या तुम्ही माझे घेतलं केलेल्या कसोटी विजयाची विजयश्री मला प्राप्त व्हावी आणि या कसोटीत मी उत्तीर्ण व्हावं म्हणून नमस्कार मी करतो, शतबाणांची वंदना करतोय. आशीर्वाद आशीर्वाद सदैव माझ्या.
पण अरे युद्ध कलेचा पहिला नियम तू राखलास. वडीलधाऱ्या माणसाचा मान सन्मान आदर केला पाहिजे.
हम्म.
आणि सोडून नमस्कार केलायस, पुष्पाप्रमाणे रुजू झाले, अंतःकरण भरून आलंय. पण तुला आशीर्वाद देतो, या तुझ्या माझ्या युद्धात पूर्णपणे विजयी होशील, विजयी होशील.
काही चुकलं का माझं?
नाही, तुझं चुकलं कोण म्हणणार? चुकलं ते माझं.
म्हणजे असं का म्हणताय?
काय तुला विद्या दान करताना हातचं राखलं नाही रे.
काय
मी देत गेलो, तू घेत गेलास.
गुरु असाच असावा.
आणि गुरु हा गुरु नसतो रे, गुरुच्या मनात भेदभाव नसतो.
खरंय.
त्याचा ध्येय एकच असतं, शिष्य घडवावे.
हा,
हे समाधान झालं. आणि तुझ्यासाठी घेतलेले कष्ट त्याचं सार्थक झालं. बस, पूर्णपणे उत्तीर्ण झालाय.
म्हणजे मी उत्तीर्ण झालो. असा तुमचा आशीर्वाद सदैव माझ्या.